जास्तीत जास्त लोकांना पोचवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, प्लेलिस्टमध्ये जाऊन इतरही व्हिडिओ बघा आणि चॅनलला मदत करा. तुमचा काही मिनटं जातील पण त्याने बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतील,
गुड.
म्हणून विनंती आहे. माझा आवाज आवडत असो नसो, कार्यासाठी करा, गडकरी यांसाठी करा, गडासाठी करा, महाराजांसाठी करा.
बाबा, इथे जरा वेळ थांबायचं.
थांबू.
बाबा, पण मी जरा वेळ खालती उतरू का?
उत्तर काय नक्षीकाम हे तुम्ही सांगा आणि तुम्ही ठरवा. विरगळ आहे एवढं नक्की कळतंय, कसलं विरगळ आहे माहीत नाही. मला तो उचलून नेऊन ठेवावं लागणार आहे. आव्हाण्यावरती आहे,
गणपतीचा दगड भेटला.
तू इकडे उभे राहा. हा घे कॅमेरा, धर कॅमेरा धरी. तिकडे जातो, शंकराच्या देवळात जाऊन येतो. धर व्यवस्थित सरळ ठेवून ठेव, इकडे तिकडे दाखव. परत आलो होतो शंकरा जवळ.
ही बघा, ही अशी हौद आहे तिकडे.
मी आता तुम्हाला इकडचा मी आता तुम्हाला इकडचं सग मोठं हे दाखव. हां, बघा, दिसलं तुम्हाला? बघा केवढं सुंदर दिसतंय हे बघा. आणि अशी घाण हौद ह्यांची किती हे दिसते ती. म्हणून या किल्ल्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी या, सगळ्यांनी या आणि सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. लाईक, सबस्क्राईब, बेल दाबायचं तुम्हाला. मी एवढं नाही करू शकत एवढ्या लहान पोरीसाठी आणि तिच्या बाबासाठी. म्हणजे तुम्ही कसले माणसं? हां, ही बघा, ही माझ्या बाबांनी आणि हे दादांनी साफ केले ती बघा.
चल.